शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी कमी पाऊस आणि जास्त टेम्परेचर असतं अशा ठिकाणी खजुराची लागवड करायला हरकत नाही. हे एक जबरदस्त पीक आहे. त्याच्यामध्ये दोन व्हरायटीज आहे सध्या, मेटजूल आणि बरई. हे टिश्यू कल्चरमध्ये आहे, लॅबमध्ये याचे रोपं तयार झालेले असतात. असेच रोपाची रोपांची लागवड करायची आहे. हे काही शेतकऱ्यांनी खजुराची लागवड केलेले हे दीड वर्षाचे झाडं आहेत. यांनी आता ग्रोथ चांगल्या प्रकारचा पकडलेला आहे. त्याच्या बाजूलाही एक शेतकरी आहे, त्यांनासुद्धा लागवड केलेली आहे. इथे या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. आपण बघूया काही झाडांना, इथे एका झाडाला इथे एक छोटासा प्रोडक्शन सुरू झालेलं आहे. याला थोडासा घस लागलेला आहे. वीस पंचवीस याला फळं लागलेले आहेत. हे बघा, खालीसुद्धा एक पडलेलं आहे. आणि हे मेटजूल व्हरायटी, लाल प्रकारची व्हरायटी आहे. हे खायला फार छान असतं. याच्यामध्ये एक पिवळी पण व्हरायटी असते. हे दीड वर्षाचं झाड झालं. आपण आता दोन वर्षे पूर्ण झालेलं आहे झाड बघूया. याला बघा, बऱ्याच प्रकारे दोन घसं लागलेले आहे आणि याचं हे आता पिकलेलं आहे. खायला फार टेस्टी आहे. हे सुद्धा खाऊन बघूया. वा वा, छान आहे एकदम. अशा प्रकारची ही जी खजुराची शेती एकदा लागवड केली तर शंभर वर्षे ही चालणारी शेती आहे. एका एकरामध्ये शंभर झाडं बसतात. पंधरा बाय पंधरा ते वीस बाय वीस अशा प्रकारची लागवड आपण करू शकतो. वीस बाय वीसवरती जर लागवड केली तर शंभर झाडं याच्यामध्ये रोपांची आपल्याला गरज असणार आहे. आणि याला पहिले एक दोन वर्ष आपल्याला सांभाळायचं आहे. पुढे याला जास्त पाण्याची गरज नाही आणि प्रोडक्शन याचं जबरदस्त प्रकारे असणार आहे. या झाडाला बघा, तीन वर्ष पूर्ण झालेले आहे या झाडाला. किती याला घसं लागलेले आहे जरा मोजा एकदा. किती घसं लागलेत? पाच दिसत आहेत. पाच घसं लागलेले मित्रांनो. एका घसामध्ये, एका बंचमध्ये जर तीस किलो जरी माल निघाला, तीना पाचशे पंधरा, सव्वा ते दीड किलो माल याला निघणार आहे. तिसऱ्या वर्षापासून प्रोडक्शन चालू होतं. हे प्रत्येक झाडाला बघा चार पाच चार पाच बॅगा लागलेल्या आहे मित्रांनो. जर कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची असेल किंवा आणखी काही नवीन लागवड आपल्या शेतात करायची असेल, असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine seven six eight nine nine two zero two one. धन्यवाद.